Shivsena आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल आज संध्याकाळी सुनावला जाईल. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या राजकीय कारकिर्दीच्या दृष्टीने आजचा निकाल महत्त्वाचा असेल. निकाल नेमका कोणाच्या बाजूने लागणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. त्यातच आता वकील सिद्धार्थ शिंदे यांनी या निकालाच्या चार शक्यता वर्तवल्या आहे. या प्रकरणातील पहिली शक्यता म्हणजे शिंदे आणि त्यांचे आमदार अपात्र ठरतील. दुसरी शक्यता म्हणजे ठाकरे गटातील आमदार अपात्र ठरतील. या प्रकरणातील तिसरी शक्यता म्हणजे कोणीही अपात्र ठरणार नाही. दोन्ही गटातील कोणाचीही आमदारकी जाणार नाही. शिवसेनेने दोन हजार अठरामध्ये आपल्या पक्षाच्या घटनेत दुरुस्ती केली, पण ही घटना दुरुस्ती आपल्यापर्यंत पोहोचलीच नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. निवडणूक आयोगाचा हाच धागा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर पकडतील आणि शिवसेना पक्षाची घटना कशी आहे ते मला माहीत नाही असं राहुल नार्वेकर सांगतील. अशा परिस्थितीत सगळ्यांचीच आमदारकी वाचेल असा अंदाज सिद्धार्थ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. चौथी शक्यता म्हणजे दोन्ही बाजूकडचे काही आमदार अपात्र ठरतील. एकनाथ शिंदे अपात्र ठरले नाही तर मुख्यमंत्री पद आणि हे सरकार वाचेल. पण तपासणी उलट तपासणीत राहुल नार्वेकरांना काही तफावत जाणवल्यास तर त्या धर्तीवर ते काही आमदारांना अपात्र ठरू शकतात असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. यापैकी कुठला अंदाज खरा ठरणार हे तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा.